दहावीच्या गेट टुगेदरसाठी गावी आलेल्या पियुष व वृंदा सोनवणे या पती-पत्नीचा शहापूर फाट्याजवळ झालेल्या ट्रॅव्हल्स अपघातात मृत्यू झाल्याने मारवड परिसरावर शोककळा पसरली आहे. या अपघातात त्यांची पाच वर्षाची चिमुरडी जखमी झाली आहे. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर येथे पुलावर कंटेनर, ट्रक आणि श्री गणेश राम ट्रॅव्हल्स खाजगी बस एकमेकांना धडकल्याने हा अपघात झाला. महामार्गावर भीषण अपघात झाल्याचं समजताच गावकरी घटनास्थळाकडे धावले. तात्काळ मदतीचा हात पुढे केला. अपघातग्रस्तांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. पियुष पाटील आणि वृंदा पियुष पाटील यांचा अपघातात मृत्यू झाला आहे. जखमींना शहापूर उपजिल्हा रुग्णालयासह खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चौदा जण जखमी आहेत. यापैकी आठ जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना ठाणे येथे पाठवण्यात आले आहे. पियुष याचे आई वडील व्यवसायानिमित्त सुरत येथे स्थायिक होते. मारवड येथे काकांकडे राहून त्याने शिक्षण घेतले होते. स्पर्धा परीक्षा देत असताना पियुष हा बी एम सीत सुरक्षा रक्षक म्हणून दोन हजार चौदा साली भरती झाला. त्याची पत्नी वृंदा हिचे माहेर जवळच असलेल्या बोरगाव येथील होते. पियुष हा दहावीच्या बॅचच्या गेट टुगेदरसाठी चार दिवसांपूर्वी मारवड येथे आला होता. त्यावेळी तो सर्व मित्रांना तसेच नातेवाईकांना भेटला. त्याची पत्नी वृंदा ही बोरगाव येथे युवा प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत होती. चौदा रोजी पत्नी व पाच वर्षीय मुलीसह तो बदलापूर येथे कर्तव्यावर येण्यासाठी निघाला. या अपघातात कृष्णाली त्यांची मुलगी बचावली असून तिचा एक हात मोडला आहे व इतर किरकोळ दुखापत झाली आहे. या सुस्वभावी दाम्पत्याच्या अपघाती निधनामुळे मारवड बोरगाव परिसरावर शोककळा पसरली आहे. दुपारी शहापूर येथेच दोघांचे शवविच्छेदन करण्यात येऊन रात्री उशिरा मारवड येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. अमळनेर शहरातील साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयात विद्यार्थ्यांना प्रायोगिक पद्धतीने कृतीयुक्त पद्धतीने भूमितीचे प्रमेय शिकवण्यात आले. संक्रांतीनिमित्त जणू विद्यार्थ्यांना अभ्यासाचे वाण वाटण्यात आले. पारंपरिक पद्धतीने भूमिती शिकवत असताना अनेक प्रमेय शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना अडचणी निर्माण होतात. किंबहुना अमूर्त पद्धतीने शिकवताना सर्वच विद्यार्थ्यांना त्याचे आकलन होते असे नाही. काही विद्यार्थी समजू शकतात, परंतु काही विद्यार्थ्यांना संकल्पना समजण्यासाठी अडचणी निर्माण होतात. त्यावर मात करण्यासाठी शाळेतील गणिताच्या शिक्षकांनी संक्रांतीनंतर भूमितीतील विद्यादानाचे ठरवले. संस्थेचे अध्यक्ष हेमकांत पाटील यांनी गणित शिक्षक डी ए धनगर पाटील यांच्या उपक्रमाचे कौतुक केले आहे.
युवक सप्ताहाच्या निमित्ताने शहरातील सर्व पुतळ्यांची स्वच्छता अभियान यशस्वीरित्या राबविण्यात आली. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि अमळनेर नगरपालिकेच्या सहकार्याने शहरातील ऐतिहासिक पुतळ्यांवर साचलेली धूळ व घाणीचे थर काढून त्यांना नवे रूप देण्यात आले. अभाविपचे शहर मंत्री धीरज माळीसह शहर मंत्री आदित्य चौधरी, जयेश सोनवणे, गौरव नादरे व नगरपालिका कर्मचारी उपस्थित होते. अमळनेर शहरातील Swami Vivekananda international C B S E स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी I A S अधिकारी वेवोतोलो केजो आणि माजी नगराध्यक्षा जयश्रीताई अनिल पाटील उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या अद्भुत नृत्यनाटिकामुळे प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. यावेळी बजरंग अग्रवाल, संस्थापक अध्यक्ष Neeraj Agarwal, chairman D D Patil, संचालक ममता अग्रवाल, आचल अग्रवाल, सितिका अग्रवाल यांनी सर्व उपस्थित अतिथी, पालक आणि विद्यार्थ्यांचे आभार मानले. प्राचार्य विनोद अमृतकर आणि सर्व शिक्षकांनी यासाठी कठोर परिश्रम घेतले. शिक्षण विभागातर्फे घेण्यात आलेल्या चित्रकला ग्रेड परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून अमळनेर शहरातील जी एस हायस्कूलचा मयूर रवींद्र कोळी हा अ श्रेणी मिळवून उत्तीर्ण झाला आहे. या परीक्षेसाठी शाळेतून एकूण तीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. यातून एकोणतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. कला शिक्षक के व्ही पाठक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांचे शाळेने कौतुक केले आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे शनिवारी अठरा जानेवारी रोजी नगरपालिका धर्मशाळा मिलचाळ रेल्वे स्टेशनजवळ सुखांजनी हॉस्पिटल समोर येथे रक्तदान महायज्ञ आयोजित केला आहे. रक्तदान महायज्ञमध्ये सहभागी दात्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. अमळनेर शहरांमधील आणि सर्व तालुक्यांमधील रक्तदात्यांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असे आवाहन अमळनेर तालुका सेवा समितीतर्फे करण्यात येत आहे. अमळनेर शहरातील पिंपळे रोड कॉलनी परिसरात एका पिसाळलेल्या कुत्र्याने पंधरा जानेवारी रोजी सुमारे दहा ते बारा जणांना चावा घेतल्याची घटना घडली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पिसाळलेल्या कुत्रे पकडण्यात पालिकेला अपयश आले आहे. शहरातील पिंपळे रोडवरील J D C C bank colony, Shrikrishna Nagar, Alhadnagar, Sundarnagar, Vardhaman Nagar, Vaman Nagar आदी भागातील चार ते पाच लहान मुले व तरुण नागरिकांना पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतला आहे. त्यांना धुळे येथे उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. याबाबत काही नागरिकांनी नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांना सदर घटनेची माहिती देऊनही दुर्लक्ष केल्यामुळे पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त होऊ शकला नाही. याबाबत नगर परिषदेने तात्काळ लक्ष द्यावे अशी मागणी सर्वत्र होत आहे.